प्रेम प्रकरणातून विवाहितेची राहत्या घरामध्ये हत्या केल्याची घटना साताऱ्यातील शिवथर या ठिकाणी घडली आहे. पोलिसांनी आरोपीला 12 तासांच्या आत बेड्या ठोकल्यात. आरोपीने प्रेम प्रकरणातून हे कृत्य केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यामध्ये Akshay Sable याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगलीच्या तासगावमधील पाडळीतून बेपत्ता झालेल्या 2.5 वर्षांच्या बालकाचा अखेर 3 दिवसानंतर शोध लागलाय. शंभूराजे पाटील असं या बालकाचं नाव असून तो आपल्या वडिलांसोबत 2 दिवसांपूर्वी शेतामध्ये गेला होता. मात्र त्या ठिकाणाहून तो बेपत्ता झाला. तासगाव पोलीस, ग्रामस्थ आणि रेस्क्यू टीमच्या शर्थीच्या प्रयत्नांनंतर मुलाचा शोध लागलाय. भारतीय सैन्य दलात लेफ्टनंट पदावर असणाऱ्या सांगलीच्या तरुणाला बिहारच्या गया या ठिकाणी वीरमरण आलंय. अथर्व कुंभार असं या लेफ्टनंट तरुणाचं नाव असून प्रशिक्षणावेळी 20 किलोमीटर अंतरचा टप्पा पार करताना अथर्वचा आकस्मिक निधन झालंय. या घटनेनं कुंभार कुटुंबासह पलूस तालुक्यावर शोककळा पसरली आहे. यंदा पहिल्यांदाच गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोटमधील स्वामी समर्थांचं मंदिर दर्शनासाठी 22 तास खुलं राहणार आहे. मध्यरात्री 2 ते रात्री 12 पर्यंत दर्शन घेता येणार आहे. दर्शन रांगेसाठी पत्रा शेड उभारण्यात आलाय. तर वटवृक्ष देवस्थानच्या अध्यक्षांनी ही माहिती दिली आहे. पंढरपूरमध्ये अनोखी भाऊबीज संपन्न झाली आहे. संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांकडून संत मुक्ताईला साडी चोळीचा आहेर भेट देण्यात आलाय. ज्ञानेश्वर महाराजांकडून देण्यात आलेली साडी संत मुक्ताईंना दिवाळीच्या भाऊबीजेला परिधान केली जाते. माऊली आणि मुक्ताई यांची पंढरपूरमध्ये भेट होत असते, त्यामुळे वारीच्या पर्वकाळातच भाऊबीज संपन्न होते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.